हॅलो, आज आपल्या येथे आभार मेळावा जो काय आहे या निमित्ताने इथं उपस्थित असलेले सर्व महाराष्ट्रातील आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, त्याचबरोबर निलेश लंके प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, तर जे काही प्रतिष्ठानचे आणि आपल्या लोकनेत्यांचे एकनिष्ठ असलेले सर्व कार्यकर्ते, माता, बंधू भगिनी, युवक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं पाहता सन्माननीय लोकनेते निलेश लंके साहेब यांचा आणि माझा परिचय हा दोन हजार सतरापासूनचा आहे. पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेब हजारे यांच्या गावामध्ये समाजकार्याचं शिक्षण झाल्याच्या नंतर मी अण्णांच्या गावामध्ये हॉस्टेल क्षेत्रामध्ये आणि व्यवस्थापन करण्यासंदर्भात होतो आणि त्याचवेळी माझं जे काही सात दिवसांचं अण्णांचं स्वामीनाथन आयोग लागू व्हावा, त्याचबरोबर शेतकऱ्याला लोकपाल विधेयक लागू व्हावं याच्यासाठी जे काही सहा सात दिवसाचं आमरण उपोषण होतं ते मी राळेगण सिद्धी या गावामध्ये केलं होतं. आणि त्याचवेळी सन्माननीय लोकनेत्यांचा माझा संबंध आला आणि त्या ठिकाणी ज्या दिवशी माझं आमरण उपोषण सोडलं गेलं त्या तेव्हापासून मी लोकनेत्यांचा एकनिष्ठ कार्यकर्ता झालो. मी धाराशिवचा आहे, कळंब तालुका, जिल्हा उस्मानाबाद येथील मी आहे. परंतु ज्या ज्या वेळेस साहेबांचं जे काही निवडणूक असतील, लोकसभेचा तर प्रचार एवढ्या धूमधामपणे आपण केला की शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड या चार तालुक्यामध्ये ठाण मांडूनच मी त्या ठिकाणी होतो. या ठिकाणी मी शेगावचेही काही कार्यकर्ते या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. विनोद दादा आणि बरेच काही सहकारी शेगावमध्ये लोकनेत्यांच्या माध्यमातून मी अनेक लोक जोडली आणि तीही लोक आज या ठिकाणी आलेली आहेत. आपण पाहतो की पारनेर आणि नगर विधानसभेची निवडणूक लागली आणि प्रचार ज्यावेळेस सुरू झाला तर त्यावेळी मी किमान पाच ते सहा दिवस या प्रचार सभेमध्ये उपस्थित होतो. राजू भैया जे आहे आमचे राजू भैया, त्या राजू दादांच्या माध्यमातून मी या ठिकाणी प्रचार याच्यामध्ये सामील झालो. त्याचबरोबर आपले चौधरी सर असतील, त्याचबरोबर आपले असे सर्वांच्या सोबत मी या ठिकाणी प्रचारार्थ होतो आणि प्रचार खूप केला. अनेक गावं, आता मी एकतीस गावं या ठिकाणी सहजपणे सांगू शकतो, त्या गावातील प्रतिसादही या ठिकाणी सहजपणे दिसून येतो. लोणी मावळा असेल, त्या ठिकाणी जावळ जवळा असेल, बरीच गावं त्या ठिकाणची ज्यावेळेस केली, निघोज असेल, लोकांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात होता. परंतु काय गडबड केली ईव्हीएम मध्ये, अरे जो लेख लोकनेता लोकसभेला एवढ्या मोठ्या बल दंड असलेला, धनसंपत्ती एवढी मोठी असलेला विखे परिवाराच्या विखे प- परिवारातील जो सुजय दादा म्हणतात, त्या सुजय दादाला ज्या आमच्या लोकनेत्यांना हरवलं, लोकनेत्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ज्या लोक सुजय दादांना या सुजय विखेंना या ठिकाणी लोकनेत्यांनी पाडलं. अरे, हा तर मतदारसंघ आमचा घरचा होता. या मतदारसंघामध्ये आम्ही सहज उभं उभं राहून लोकनेत्यांचं या ठिकाणी सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. लोकनेते या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी कोविड नाईन्टीन मध्ये एक आदर्श असं काम केलं आणि हा लोकनेता जगाच्या नकाशावर जगामध्ये प्रसिद्ध झाला असा आमचा हा लोकनेता. आणि त्या लोकनेत्याचाच मी एक धाराशिवचा कार्यकर्ता माऊली हवा या ठिकाणी आपल्या आपल्या सर्वांशी या ठिकाणी बातचीत करतोय. सन्माननीय लोकनेते लोकनेत्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या ठिकाणी खरं पाहता मी जो काही चार पा या ठिकाणी आमची राणीताई असेल, आम्ही विजयी होणारच होतो, परंतु त्यांनी रडीचा डाव टाकला आणि या ठिकाणी त्यांनी या ई मध्ये काहीतरी गडबड केली आणि या ठिकाणी ते आज विजयाचा विजयी झाले.